श्री स्वामी समर्थ. एकदा माता लक्ष्मीने भगवान विष्णूंना विचारले, हे भगवंत, भूतलावर सर्वजण देवाची पूजा करतात, पण जो मनुष्य दुसऱ्यांचे चांगले करतो त्याच्या नशिबी गरिबी येते, तो दुःखी असतो आणि जो कधीही दुसऱ्याची मदत करत नाही, दुसऱ्याचे वाईट चिंतत असतो, तो मात्र सुखी असतो, श्रीमंत असतो. असे का? माता लक्ष्मी भगवान विष्णूंना पुढे म्हणाल्या की मला दोन प्रश्न पडले आहेत की वाईटाचे वाईट कशा प्रकारे होते आणि सुखाचा मार्ग कोणता आहे. तर मंडळी, या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला मी दोन कथा सांगणार आहे. या दोन्ही कथा तुमच्या खूप साऱ्या प्रश्नांचे उत्तर देऊन जाणार आहेत. तुमच्या मनातील खूप साऱ्या शंकांचे निरसन या दोन कथेच्या मार्फत होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मंडळी, खूप वेळा काय घडतं की जे वाईट लोक असतात त्यांच्यासोबत चांगलं होतं आणि जे चांगले लोक असतात त्यांच्यासोबत वाईट होत असतं. तेव्हा आपण देवाला दोष देऊ लागतो आणि आपण म्हणतो की देवाच्या दारात नेहमीच अन्याय असतो, देवाने वाईट लोकांसोबत चांगलं केलं आहे परंतु चांगल्या लोकांसोबत वाईटच केलं आहे. आपण सुद्धा समाजात पाहिलं असेलच की जे लोक वाईट वागतात ते समृद्ध होऊ लागतात, परंतु जे लोक चांगले वागतात त्यांची मात्र प्रगती होत नाही. असे का बरे होते? देव असं का वागतो? ते वाईटासोबत चांगलं का करतो? तर तुमच्या या प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओ मार्फत तुम्हाला नक्कीच मिळेल. पण कथेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये तुम्हाला देखील भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. तर एकदा माता लक्ष्मीने भगवान विष्णूंना प्रश्न केला होता की हे स्वामी, वाईटाचं वाईट कशा प्रकारे होतं आणि सुखी राहण्यासाठी कोणता मार्ग निवडावा? लोक तर म्हणतात की तुम्ही जो वाईट वागतो त्याचं नेहमी वाईट करता आणि जो चांगलं वागतो त्याच्यासोबत नेहमी चांगलं करता, परंतु उलट का घडत आहे? तेव्हा भगवान विष्णू हसून म्हणाले, हे देवी, माझ्या लीलांना समजणं खूप अवघड आहे. चल, मी तुला हे समजावण्यासाठी पृथ्वी लोकावर घेऊन जातो. तिकडे गेल्यावर तुला सर्व काही अगदी स्पष्टपणे समजून येईल. तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी एका गरीब जोडप्याचं रूप धारण करतात आणि एका श्रीमंत माणसाच्या घरी जातात. सायंकाळची वेळ होत होती आणि सूर्यास्त होणार होता. भगवान विष्णूंनी त्या माणसाला विचारलं की आम्ही तीर्थयात्रेसाठी निघालो आहोत आणि आता सूर्यास्त झाला आहे, आम्ही तुमच्या घरी राहू शकतो का? तेव्हा त्या श्रीमंत माणसाने त्यांना त्यांच्या घरात राहण्यासाठी परवानगी दिली.
परंतु तो माणूस खूपच असभ्य होता. त्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला राहण्यासाठी जागा तर दिली, परंतु ज्या खोल्यांमध्ये पाहुणे लोक राहायचे त्या खोल्यांमध्ये राहण्यास मनाई केली. त्याचबरोबर त्या श्रीमंत माणसाने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला जेवणासाठी सुद्धा विचारले नाही. त्याने त्यांना एक अडगळीची खोली राहण्यासाठी दिली होती. त्या अडगळीच्या खोलीत भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी राहिले. त्याच अडगळीच्या खोलीत भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांनी त्यांचं अंथरूण टाकलं. भगवान विष्णूंनी ठरवलं असतं तर त्या अडगळीच्या खोलीला सुद्धा त्यांनी राजमहाल बनवून टाकला असता, परंतु त्यांना तर माता लक्ष्मीच्या शंकेचं निरसन करायचं होतं आणि म्हणूनच ते त्या जमिनीवर झोपी गेले. काही वेळानंतर भगवान विष्णूंना त्या खोलीच्या भिंतीमध्ये एक छिद्र दिसले. भगवान विष्णूंनी त्या छिद्राला ठीक केलं. माता लक्ष्मीला ही गोष्ट आवडली नाही. माता लक्ष्मी म्हणू लागल्या, हे भगवंत, हे तुम्ही काय केलं? या दुष्ट, असभ्य आणि कंजूस माणसाच्या भिंतीला तुम्ही ठीक का केलं? ज्याने आपल्याला पाहुण्यांच्या खोलीत न थांबवता या अडगळीच्या खोलीत थांबवलं, ज्याने आपल्याला साधं जेवणासाठी सुद्धा विचारलं नाही. जर तुम्हाला मदतच करायची होती तर एखाद्या गरिबाची करायची, त्या श्रीमंत कंजूसाची का केली? तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, काही गोष्टी जशा दिसतात तशा नसतात. आपण त्या माणसाजवळ थांबलोय म्हणजे इतकं करणं तर आपलं कर्तव्यच आहे. त्याची ही भिंत इथे तुटली होती, तिला मी ठीक केलं आहे, याच्यामध्ये वाईट काय आहे? माता लक्ष्मी मात्र रात्रभर त्या श्रीमंत माणसाला वाईट साईड बोलत होती. सकाळ झाली तसे ते दोघेही घर सोडून पुढच्या वाटेला लागले. पुन्हा संध्याकाळ झाली आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी एका गरीब माणसाच्या घरी थांबले. ते घर एका गरीब शेतकऱ्याचे होते. शेतकरी आणि त्याच्या बायकोने त्या अनोळखी जोडप्याचे खूप चांगल्या पद्धतीने स्वागत केले. त्यांच्याकडे जे काही जेवण होतं ते त्यांनी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना दिलं. जेव्हा झोपण्याची वेळ आली तेव्हा शेतकऱ्याने त्याची चारपाई आणि अंथरूण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना दिले. त्या शेतकऱ्याच्या घरात एकच चारपाई होती आणि एकच अंथरूण होतं. त्यांनी ते भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना दिलं आणि शेतकरी आणि त्याची बायको जमिनीवर झोपले. माता लक्ष्मी त्या शेतकऱ्याचा पाहुणचार पाहून खूपच प्रसन्न झाली. त्यांनी संपूर्ण रात्र शांततेत घालवली.
सकाळी जेव्हा ते उठले तेव्हा त्यांना दिसलं की शेतकरी व त्याची बायको रडत आहेत. त्यांची गाय मेली होती. हे पाहून माता लक्ष्मीला खूपच वाईट वाटले. माता लक्ष्मी विचार करू लागली की किती चांगली माणसं आहेत आणि त्यांचं घर त्या गायीच्या दुधावरच चालत होतं आणि ती गायसुद्धा आता मेली आहे. आता माता लक्ष्मी भगवान विष्णूंवर खूप जास्त नाराज झाली आणि बोलू लागली, तुम्ही हे काय केलं? या गरीब शेतकऱ्याची गाय का मारली? त्यांनी आपल्याला राहण्यासाठी आसरा दिला होता, आपल्याला चारपाई झोपण्यासाठी दिली होती आणि स्वतः मात्र जमिनीवर झोपले होते. जेवायला त्यांच्याकडे जे काही अन्न होतं ते दिलं होतं आणि तो श्रीमंत माणूस आपल्यासोबत भिकाऱ्यासारखा वागला आणि त्याच्या घराची तुटलेली भिंत तुम्ही ठीक केली. हा कुठला न्याय आहे? तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, यामध्ये नाराज होण्यासारखं असं काहीच नाही. मी तेच केलं आहे जे योग्य आहे आणि जे न्यायाला धरून आहे. जेव्हा आपण त्या श्रीमंत माणसाच्या घरी त्या अडगळीच्या खोलीत राहिलो होतो तेव्हा मला देखील त्याची वागणूक आवडली नव्हती आणि म्हणूनच मी त्याच्या भिंतीला असलेले ते छिद्र बंद केले, कारण त्या छिद्राच्या पलीकडच्या बाजूला खूप मोठा खजाना भरलेला होता आणि तो श्रीमंत माणूस आधीपासूनच खूप जास्त लोभी आणि कंजूस होता. जर मी त्या छिद्राला बंद केलं नसतं तर त्या खजान्यावर कधीही त्याची नजर पडली असती आणि तो खजाना मिळाल्यावर तो आणखीनच जास्त श्रीमंत झाला असता. आता राहिला प्रश्न शेतकऱ्याची गाय मरण्याचा, तर त्याची गाय ही माझ्या इच्छेने मेली आहे. खरं तर आजच्या रात्री त्या शेतकऱ्याची बायको मरणार होती. देवदूत तिला नेण्यासाठी आले होते. मी शेतकऱ्याची बायको आणि शेतकऱ्याची वागणूक पाहून त्या देवदूतांना सांगितलं की तुम्ही शेतकऱ्याच्या बायकोला नेऊ नका, तर त्या गायीला न्या, कारण मला त्या गायीचा देखील उद्धार करायचा होता. आपण सायंकाळी त्या गायीचे दूध प्यायलो होतो, त्यामुळे त्या गायीचा उद्धार झाला होता. ती गाय आता पशु योनीला त्यागून वैकुंठामध्ये एक देवी बनून आपल्यासोबत राहणार आहे. त्या अडगळीच्या खोलीच्या मागे जो खजाना आहे तो काही दिवसानंतर त्या शेतकऱ्याला मिळणार आहे, जेव्हा हा शेतकरी त्या श्रीमंत माणसाच्या घरी मोलमजुरी करण्यासाठी जाईल. भगवान विष्णूंचे बोलणं आता माता लक्ष्मीला व्यवस्थित समजलं होतं. भगवान सगळ्यांसोबतच न्याय करत असतो. काही कामे जशी दिसतात खरे तर तशी ती नसतात. ते दिसायला जरी खूप विचित्र असलं तरी त्याचा परिणाम खूप चांगला असतो.
आता वेळ होती माता लक्ष्मीच्या दुसऱ्या प्रश्नाची. सुखाचा मार्ग कोणता आहे? भगवान विष्णू माता लक्ष्मीला सांगतात, हे देवी, पृथ्वीवर जंगलामध्ये एक बिनपायाचा कोल्हा राहत होता. पाय नसल्यामुळे तो इकडे तिकडे जाऊन तो स्वतःचे अन्न सुद्धा शोधू शकत नव्हता. तो पूर्ण दिवस झाडी झुडपांमध्ये बसून राहायचा. आता इथे प्रश्न असा येतो की जर तो अन्न मिळवू शकत नव्हता मग तो जिवंत कसा राहिला होता? तर त्यासाठी सुद्धा मी त्याची व्यवस्था केली होती. एक सिंह रोज शिकार करून यायचा आणि त्याच्या खाल्ल्यानंतर जे काही अन्न वाचायचं ते त्या झाडीत ठेवायचा आणि तेच मांस खाऊन तो कोल्हा जिवंत होता. आता मी तुम्हाला त्या मूर्ख माणसाच्या मूर्खतेबद्दल सांगतो की जो मनुष्य त्याच्या स्वतःच्या कर्मामुळे आयुष्यात दुःखी असतो. एके दिवशी त्या जंगलात एक लाकूड तोड्या लाकडं तोडण्यासाठी आला होता. त्याने जेव्हा बिनपायाच्या कोल्ह्याला पाहिलं तेव्हा तो विचार करू लागला की हा कोल्हा चालून फिरून त्याची शिकार करण्यास असमर्थ आहे, मग ह्याला जेवण कुठून बरं मिळत असेल? हा जिवंत कसा काय राहिला? तो लाकूड तोड्या एका झाडावर चढून हे रहस्य जाणून घेण्यासाठी त्या झाडावरच बसून राहिला. थोड्या वेळानंतर सिंह एका हरिणीची शिकार घेऊन आला आणि त्या झाडीच्या इथेच बसून तो खाऊ लागला. खाता खाता त्याचं जेव्हा पोट भरलं तेव्हा तो ते मांस झाडाजवळच सोडून निघून गेला. सिंहाच्या जाण्यानंतर राहिलेले शिल्लक मांस तो कोल्हा खाऊ लागला. हे सर्व पाहून लाकूड तोड्या म्हणू लागला, हे प्रभू, तुझी लीला अपरंपार आहे. तू जर या कोल्ह्याची एवढी काळजी करतोस मग माझ्याकडे दुर्लक्ष का करतोस? मी तरी आता ही लाकडं तोडण्यासाठी जंगलात का येऊ? माझ्याही जेवणाची व्यवस्था तू माझ्या घरीच कर. मी सुद्धा आता घरी आराम करेन. जेवण तर तुम्ही पाठवूनच द्याल. एवढे बोलून तो लाकूड तोड्या आरामात घरी जाऊन आराम करू लागला. पूर्ण एक दिवस झाला, परंतु कुठूनही अन्न आलं नाही. दुसरा दिवसही झाला, तरी सुद्धा कुठूनही अन्न आलं नाही. खूप दिवस असेच गेले, परंतु अन्न आलं नाही. त्याचं शरीर सुकून सर्व बरगड्या दिसू लागल्या. त्याची प्राणशक्ती क्षीण होऊ लागली होती. एके दिवशी एक आकाशवाणी होते, हे मूर्ख माणसा, मी तुला हात, पाय, बुद्धी हे सर्व काही का दिलं आहे? तू उपाशी का मरतोस? स्वतःचं अन्न कमवण्यासाठी का जात नाहीस? लाकूड तोड्या बोलू लागला, जर कोल्ह्याला घर बसल्या जेवण मिळू शकतं मग मला का नाही?
तेव्हा आवाज येतो, हे मूर्ख माणसा, तू कोल्ह्याला पाहिलंस परंतु सिंहाला नाही पाहिलंस. तो किती मेहनत करून अन्न कमवून आणत होता, ज्याने किती मेहनत करून अन्न कमवून आणलं होतं. तू सुद्धा त्या सिंहासारखी मेहनत करून स्वतःचं अन्न कमावू शकतोस. तर मंडळी, हीच कमी आहे बुद्धिहीन माणसाकडे, जे त्या लाकूड तोड्यासारखा विचार करतात आणि दुःखी राहतात. एक म्हण आहे, पैलवानासाठी कोणतंच काम कठीण नसतं आणि मेहनत करणाऱ्यांसाठी कोणतंही लक्ष दूर नसतं. तसेच विद्वानाला कोणतीही जागा अनोळखी नसते आणि बोलणाऱ्याला कुणीही अनोळखी नसतं. असं म्हणतात, आळशी नशिबावर अवलंबून असणाऱ्या माणसाकडे लक्ष्मी येत नाही. तर मंडळी, आशा करते की आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तुम्हाला या कथेचा बोध नक्कीच समजला असेल. तुम्हाला ही कथा नक्कीच आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ. जय माता लक्ष्मी.